आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Shri क्षत्रिय काशी माळी समाज उन्नती मंडळाच्या वतीनं भव्य सत्कार समारंभ संपन्न. कलाभूषण कैलासवासी गणपतराव नाना पुंडलिकराव काठे यांच्या प्रेरणेनं श्री क्षत्रिय काशी माळी समाज उन्नती मंडळ नाशिकच्या 50व्या वर्षपूर्ती सुवर्ण महोत्सवानिमित्त संस्थेच्या 50 वर्षांच्या वाटचालीस योगदान देणाऱ्या मान्यवरांचा ट्रॅक्टर हाऊस समोर माळी समाज मंगल कार्यालय, द्वारका, नाशिक येथे भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सत्कार मूर्ती म्हणून महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ आणि नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका सौ देवयानी फरांदे यांच्यासह इतर मंडळाला देणगी देणाऱ्या दानशूर मान्यवरांचा श्री क्षेत्रीय काशीमाळी समाज उन्नती मंडळ नाशिकच्या वतीनं भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन करून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सत्कार मूर्तींचा सन्मान करण्यात आला. यामध्ये मंडळाला जमीन देणगीदार, भरीव रोख देणगीदार आणि समाजकार्यात योगदान देणाऱ्या विशेष करून काठे, विधाते, खोडे, काश्मिरे, नळे, तिडके, भंदुरे, वाघ, मौले या कुटुंबातील सदस्यांचा समाजरत्न, समाज विभूषण या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे उपाध्यक्ष राकाशेठ माळी यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय शंकरराव वाघ यांनी करून दिला. नामदार छगनरावजी भुजबळ यांचा सत्कार मंडळाचे शंकरराव काठे आणि सुरेशदादा खोडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार मंडळाचे संचालक बाजीराव अण्णा तिडके, उपस्थित मंडळाच्या प्रतिष्ठित महिलांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला भास्करराव काठे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले, तर अनुमोदन शंकरराव काठे यांनी पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते दानशूर जमीन देणगीदार, मंडळाला योगदान देणाऱ्या आधारस्तंभ पुरस्कार, रोख दानशूर देणगीदारांना आधारस्तंभ पुरस्कार, समाजरत्न, समाजविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. मंडळातील समाज बांधवांना नामदार छगनरावजी भुजबळ, आमदार देवयानी फरांदे यांनी मार्गदर्शन केले. सर्व पुरस्कारार्थींच्या वतीनं सुरेशदादा यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक राकाशेठ माळी, तेजश्रीताई काठे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी नाशिक भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्ष तेजश्रीताई राजेंद्र काठे यांच्यासह अध्यक्ष शंकरराव लक्ष्मण काठे, उपाध्यक्ष राकाशेठ विष्णू माळी, खजिनदार भास्करराव राजाराम काठे, चिटणीस छगन आबाजी भंदुरे यांच्यासह संस्थापक, विश्वस्त, कार्यकारिणी, संचालक मंडळ, निवड झालेले दानशूर पुरस्कारार्थी, समाज बांधव या सर्वांच्या सहकार्यानं खेळीमेळीच्या वातावरणात श्री क्षत्रिय काशीमाळी समाज उन्नती मंडळ नाशिकचा 50व्या वर्षपूर्ती सुवर्ण महोत्सव वर्ष पार पडले.
महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारावर हे सगळं मंडळ काम करत आहे. त्यावेळेला काही लोकांनी जे आहे आपल्या एक स्वप्न पाहिलं की आपणही काहीतरी करायला पाहिजे, एकत्रित बसायला पाहिजे आणि त्यासाठी हे उन्नती मंडळ जे आपण उभं केलं, आज त्यावेळेला ते रुजवलेलं बीज जे आहे 50 वर्षानंतर एक वटवृक्षासारखं फुललेलं आपण पाहतो आहोत. या प्रवासामध्ये शैक्षणिक सहाय्य असेल, आरोग्य शिबिर, रोजगार मार्गदर्शन, सामूहिक विवाह, महिला सक्षमीकरण, युवक मंडळ, वेगवेगळे सामाजिक काम कार्यक्रम आपण सगळ्यांनी उभे केले. जिथे सरकारी यंत्रणा पोचल्या नाही तिथे सुद्धा आपण पोचलेला आहात. आणि आजच्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आहे की समाजासाठी काय कार्य करणाऱ्या अनामिक व अत्यंत प्रभावी कार्यकर्त्यांचा सन्मान हे ते लोक आहेत जे प्रसिद्धीच्या झोतामध्ये नसतात, पण त्यांच्याशिवाय समाजाचं चक्रसुद्धा पुढे फिरत नाही, अशी ही सगळी मंडळी आहेत. समाजसेवा म्हणजे केवळ भाषण किंवा योजना नाही, तर ते आहे आपलं घरदार सोडून वेळ देऊन, जे आपल्या गावच्या भाषेत आपण म्हणतो ना, फुकट फौजदारी घरचं खाऊन, हे जे करतात त्यातूनच जे आहे समाज उभा राहतो, कार्य उभं राहतं. न मला काय करायचं त्याचं तो बघेल त्याचं काहीतरी, हे जर करत राहिलं तर काही पुढे जात नाही.
निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आणि ओबीसींच्या हक्कासाठी सातत्याने लढणारे, आपण बघितलं की मध्यंतरीच्या कालावधीमध्ये त्यांना अनेक गोष्टींशी संघर्ष करायला लागला, परंतु न डगमगता ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, माझे मार्गदर्शक पालक आदरणीय बाजीराव अण्णा तिडके, ज्यांना आपण आता सन्मानित केलं ते शंकररावजी काठे, सुरेशदादा खोडे, राकाशेठ माळी, चंद्रकांत खोडे, भास्करराव काठे, छगनराव बंधुरे, त्र्यंबकराव विधाते, ॲडव्होकेट दत्तोपंत काश्मीरे, आमच्या तेजस्वी वहिनी काठे, राजाराम काठे आणि श्री क्षत्रिय काशीमाळी समाज उन्नती मंडळाचे सर्व संचालक, सभासद, व्यासपीठावरती उपस्थित सर्व सन्माननीय, समोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, मी ज्यांना आज हा पुरस्कार मिळालेला आहे, समाजासाठीचे देणगीदार, जमीनदार, ह्या सर्वांचं आणि समाजाचे भूषण, ह्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. अलीकडे जमिनीच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर भाऊ भावाचा राहिला नाही आणि बहीण भावाची राहिली नाही, ही परिस्थिती आहे. परंतु ह्या दानशूरांनी समाजासाठी एवढी मोठी जागा जी आहे ही दान दिली आणि त्याच्या माध्यमातून समाजाला संघटित करण्याचं काम आज आमच्या ह्या काशीमाळी समाज कार्यालयाच्या माध्यमातून होत आहे. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया की ज्यांनी आज जागा दिली आणि ज्यांनी निधी दिला की ज्याच्यामुळे हे कार्यालय उभं.
श्री क्षत्रिय काशी माळी समाज उन्नती मंडळ 10 गावांची ही संस्था आहे. हिच्या स्थापनेस 50 वर्ष झाली. या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्त आमचे प्रेरणास्थान आदरणीय माजी आमदार गणपतराव काठे व डॉक्टर सीताराम झुंबर सीताराम भंदुरे व त्यांचे सहकारी यांनी जे वटवृक्ष लावला आणि ही संस्था भरभराटीस आली, त्यानिमित्तानं या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, मंगल कार्यालय, लॉन्स इत्यादी सर्व कामे यांच्या मार्गदर्शनामुळे झाली. त्या सर्व विश्वस्त संस्थापकांचा सत्कार व त्यांचे ऋणनिर्देश व्यक्त करणे, त्याचबरोबर या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या ज्या समाज धुरीणींनी, समाजसेवकांनी योगदान दिले त्यांचा यथोचित सन्मान आणि जमीन देणगीदार, रोख देणगीदार यांच्याप्रती ऋणनिर्देश व्यक्त करणे म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब व 3 वेळा आमदार म्हणून निवडून आल्या त्या आमच्या आमदार फरांदेताई यांचाही सत्कार या निमित्तानं करण्यात आला आणि त्यांच्या हस्ते समाजभूषण पुरस्कार, त्यानंतर समाजविभूषण पुरस्कार आणि समाजरत्न पुरस्कार या योगदान देण्यासाठी देण्यात आला. त्याचबरोबर दानशूर आधारस्तंभ म्हणून ज्यांनी देणग्या दिल्या त्यांचाही पुरस्कार या ठिकाणी केला आणि संस्थापकांना संस्थापक सदस्यांचा सुद्धा या ठिकाणी पुरस्कार आणि सन्मान देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास 50 वर्षे झाल्यामुळे बहुसंख्य सर्वच गावातील समाज बांधव सहकुटुंब या ठिकाणी उपस्थित झाले. विशेषतः समाजरत्न पुरस्कार सुरेशदादा खोडे, समाजविभूषण बाजीराव अण्णा तिडके, तसेच समाजविभूषण शंकरराव काठे आणि कर्मयोगी पुरस्कार हा संस्थापकांना देण्यात आला. परंतु जीवन गौरव पुरस्कार या ठिकाणी माधवराव राजाराम काठे यांना या ठिकाणी देण्यात आला.
माळी समाज उन्नती मंडळ नाशिक या संस्थेने मला आज समाजरत्न पुरस्कार दिला. निश्चितच मला या गोष्टीचा खूपच आनंद झालेला आहे आणि निश्चितच माझं सहकार क्षेत्रातलं काम, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रातलं काम आणि सामाजिक क्षेत्रातलं काम आणि शेतीविषयक क्षेत्रातलं काम, मी शेतीमध्ये निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करून स्वतः निर्यात केलेली आहे. त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये अखिल भारतीय समता परिषदेचं मी गेल्या स्थापनेपासून काम करतोय आणि त्याचप्रमाणे मी या क्षत्रिय काशीमाळी समाज उन्नती मंडळ या क्षेत्राचं 8 वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलं आणि गेले 30 वर्ष संचालक म्हणून काम करतोय. या सर्व कामाची दखल या संस्थेने घेतली, त्या संस्थेचं मी ऋण व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय ज्योती, जय क्रांती.
झाला. यामध्ये आमच्या समाजाचे उपाध्यक्ष सन्मान्य राकाशेठ माळी, अध्यक्ष शंकरराव काठे, खजिनदार भास्करराव काठे, सचिव छगनजी बंधुरे आणि सर्व कार्यक्रमांनी मोठं योगदान घेतलं. ह्याच्यात विशेष आभार म्हणजे योगदान फार मोठं राकाशेठ माळींचं आहे. त्यांनी 6 महिन्यापासून हा पुरस्कार वितरण करण्याचा मेरू उचलला होता, तो त्यांनी आज पार पाडलेला आहे त्याचा. आणि मोहन माळी, शंकरराव वाघ आणि बरेच आमचे समाजसेवक यांनी, तेजश्री काठे यांनी सुद्धा फार मोठं योगदान दिले. आम्ही त्यांचे फार ऋणी आहोत. आपण सर्वजण आल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.